जागतिक महिला दिनानिमित्त कुंभार वेस येथे महिलांच्या हस्ते पाणपोईचं उद्घाटन करण्यात आलं आहे.
आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकतर्फे यंदाच्या जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं कुंभारवेस इथं पाणपोईचं उद्घाटन करण्यात आलं. कुंभारवेस इथं व्यापारी, हमाल तसंच ग्रामीण भागातून येणारी लोकं तसंच मंगळवार बाजारात अनेक लोक येत असतात. अशा गजबजलेल्या ठिकाणी नेहमीच खरेदी विक्रीचे व्यवहार होत असतात. दरम्यान कुंभारवेस इथं पाणपोईची सोय करण्यात आली आहे. दरम्यान निनावी केलेल्या दानाचं आस्थाच्या वतीनं जनसामान्यांच्या सेवेत पाणपोईच्या रूपानं अर्पण करण्यात आलं. या कार्यक्रमाकरता प्रमुख पाहुणे रविकांत तंबाके, राजू हौशेट्टी, संजय पाटील, बाळू भूमकर आदी उपस्थित होते. यावेळी कुंभारवेसेतील व्यापारी दयानंद आडके, आनंद तग्गी, अरुण आडके, आयुब पठाण, अरुण पठाण, जमादार आकाश भूमकर, संजय गुळगी या सर्वांची उपस्थिती होती. यावेळी अनेक व्यापाऱ्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आज सोलापुरातील वाढता उन्हाळा लक्षात घेऊन पाण्यासाठी कुणाचे हाल होऊ नयेत म्हणून मध्यवर्ती आपण आज पाणपोईचा उपक्रम राबवलेला आहे. मोठा बाजार आहे, इथं खेड्यापाड्यातले लोक येत असतात. त्या लोकांना पाण्यासाठी वनवन भटकंती होऊ नये यासाठी हा पाण्याचा उपक्रम आपण केलेला आहे. मंगळवार बाजार भरतो, खेड्यातले लहान मुलं घेऊन काही लोक इथं बाजारासाठी येत असतात. वेळेत पाणी मिळत नाही, पाण्यासाठी आणलेलं पाणी गरम होतं. थंड पाण्यासाठी लोक म्हणजे त्यांची पाण्यासाठी उपासमारच होत असती. ते काही तसं अडचण येऊ नये म्हणून आपण असं मध्यवर्ती ठिकाणी पाण्याची सोय केलेली आहे. लोकांनी पाणी जेवढं लागणार आहे तेवढंच घेऊन पाणी पिऊन पाणी न वाया घालवता ह्याचा लाभ घ्यावा एवढंच सांगू इच्छिते.
यावेळी विजय छंचुरे, पुष्कर पुकाळे, छाया गंगणे, कांचन हिरेमठ, निलिमा हिरेमठ, मंगल पांढरे, स्नेहा मेहता, नीता आकुडे, लक्ष्मी कुलकर्णी आदी सर्व आस्था रोटी बँकेची टीम उपस्थित होती.